आज जे Operation Sindoor हे भारताने राबवलं याबद्दल एक अभिमानास्पद बोलायला लागतं की खरंच अशी ऑपरेशनं राबवली गेली पाहिजेत याच्या आपल्या भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये. पहिला मी उच्चार करेन हिंदुस्थान, कारण आपलं हे राज्य आहे, हे हा देश आहे, हा हिंदुस्थान आहे, हिंदूंचा एक आपला देश आहे, म्हणून हिंदुस्थान याला बोललं पाहिजे लोकांनी. आणि हे जे राबवलं हे आपण त्यांना आ- हमले नाही केलेत, हे आपण त्यांना प्रत्युत्तर दिलंय. कारण त्या लोकांनी आपल्यावरती जे हमले केलेत, कसं असतं, आपल्या घराला काही कीड लागली असेल तर कीड आपल्या सांगून लागत नाही, वाळवी आपल्या सांगून लागत नाही, पण त्या वाळवीचा उपचार करायचा असेल तर आपण त्याच्यावरती औषध मारून ती वाळवी कायमस्वरूपी नष्ट करतो. आणि ती आपल्याला करायची आहे. अतिरेकी म्हणून ही वाळवी लागलेली आहे भारत देशाला, हिंदुस्थानाला, ती आपल्याला संपवायची आहे. आणि ती संपवायची असेल तर आपल्या शाळांमध्ये जे हिंदू शाळा आहेत, सगळ्याच जेवढ्या हिंदुस्थानामध्ये शाळा, त्या प्रत्येक शाळांमध्ये प्रत्येक मुलाला हे धडे देणं गरजेचं आहे. कारण आपण काय करतो, आपला मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, माझ्या मुलाला एवढे पैसे आले पाहिजे, माझा पगार एवढा वाढला पाहिजे, एवढी प्रॉपर्टी वाढली, हे सांगतो. मग हिंदूंचे धडे आपण का देत नाही? पंतप्रधानापर्यंत एवढं सांगू इच्छितो की आपल्या शाळेतील मुल- मुलांना हिंदूंसाठी धडे कसे देता येतील ह्याचा त्यांनी विचार करावा. आणि हे जे ऑपरेशन राबवलं आहे हा आनंद नाही, एक थोडंसं गालावरती एक जरासं बरं वाटलं की बाबा हा ऑपरेशन केलं, आपण प्रत्युत्तर दिलं. पण हे प्रत्युत्तर असं द्या की यांना समूळ नष्ट करा, याचं मूळ काढलं नाही तर जसं ते पिंपळाचं मूळ हे जमिनीत वाढत जातं आणि बाजूच्या कुठल्या तरी एक रस्ता उकळून काढतं, तर जिथपर्यंत आपण ते मूळ पूर्णतः नष्ट करत नाही तिथपर्यंत ती झाड येणारच येणार. आणि ही कीड आपल्या मुंबईला तर लागलेलीच आहे. मुंबईमध्ये कितीतरी लोकं असतील, मुंबईमध्ये कितीतरी लोकं असतील तरी ही लोकं आपले ह्या लोकांना सपोर्ट करतात अतिरेक्यांना, आणि ते नाही झालं पाहिजे. यासाठी पोलीस डिपार्टमेंट म्हणा किंवा अजून जे त्यांना एक एक बनवून देणारे आहेत, जसं की आधार कार्ड म्हणा, तुमचं रेशन कार्ड म्हणा, हे सगळं बनवून देणार आपलीच माणसं आहेत. ह्या लोकांना आपल्याच लोकांनी सपोर्ट केला आहे, मग त्या पहिले लोकांना बघा, शोधा आणि त्या लोकांना काढा, तर आपला देश कुठेतरी पुढे जाईल. भ्रष्टाचार थोडक्यात कमी करा.